लोकसभेनंतर आता महायुतीतील नेत्यांना विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपही डोकेदुखी ठरत असल्याचे दिसून येत आहे. एका जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेस समर्थक आणि भाजप नेते आपल्या मतदारसंघातील जागेसाठी आग्रही असल्याचे दिसून येत आहे. विद्यमान आमदार असलेली जागा त्या त्या पक्षाला मिळणार असल्याचे सांगितले जात असले तरी या जागेवर अजित पवार गटानेही दावा केला आहे. नाशिकचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या वतीने रविवारी नाशिकमध्ये आयोजित मिसळ पार्टीतून नाशिकमध्ये मतदारसंघावर दावा ठोकण्यात आला. पक्षाने दिले तर ठीकच, अन्यथा अपक्ष निवडणूक लढणार असल्याचा निर्धार रंजन ठाकरे यांनी व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनीही त्यांना पाठिंबा दर्शवला.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय रंजन भाऊ ठाकरे हे न मध्य नाशिकमधनं इच्छुक आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे कार्यकर्त्यांना आम्ही कोणत्याही प्रकारचं महा महायुती असो, महाआघाडी असो, आम्ही लढवण्यासाठी सक्षम आहे. तर त्यासाठी आम्हाला म्हणजे जो काही मार्ग वापरता येईल तो आम्ही वापरू आणि रंजन भाऊंनी ही उमेदवारी केली पाहिजे हा आम्हा सर्वांचा, सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आणि ही गर्दीच दाखवून देतो का रंजन भाऊचा आत्ताच विजय झालेला आहे, जिंकलेलो आहे.
आमच्यासाठी रंजन भाऊ आजच आमदार झालेले.
हा रंजन भाऊ आगे बढ़ो,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. वार्षिकला थांबलो होतो, पण ह्यावेळेस आम्ही कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाहीये. यावर्षी आम्ही रंजन भाऊला आमदार म्हणून निवडून आणणार म्हणजे आणणार, कुठल्याही परिस्थितीत.
काही जरी झालं हम तुम्हारे साथ हैं.
आम्हाला ज्या ज्या जेव्हापासून कळतं आम्ही तेव्हापासून भाऊंना बघतो. भाऊ असं न- नेता आहे की त्यांनी आजपर्यंत पक्षाला कोणत्या पक्ष कोणत्या पदाची मागणी केली नाही. त्यांच्या कार्याला बघून जे आता आतापर्यंत पक्षाने त्यांना पद देत आलं आहे. पण आता सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाऊसारखा हुशार अ, अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आहे ते विधानसभेत असलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी भाऊसारखं नेतृत्व विधानसभेत गेलं पाहिजे. म्हणून सर्वांनी भाऊंना विनंती केली की आपण यावेळेस उमेदवारी जाहीर करावी आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन भाऊंनी जी आहे ती उमेदवारी जाहीर केली. पक्षाने तिकीट देऊ ना देऊ, आम्ही जीवाचं रान करून भाऊंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. नाशिक पुणे रोडवरील श्रीकृष्ण लॉन्स येथे आयोजित या मिसळ पार्टीसाठी काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह भाजपमधील पदाधिकारी, विविध क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिक सारख्या मोठ्या शहराचे महापालिकेचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्या कामाची आपल्यासारख्याला यावं वाटेल असं काम ते करतात. आपली त्यांची तुलना पण होऊ शकत नाही, त्यांच्या तुलनेत आपण खूप लहान आहोत, खरं सांगतो. आणि एवढं चांगलं काम करता करता आज मी त्यांचं शेवटचं एखाद दुसरं वाक्य ऐकलं, बहुधा या ठिकाणी बहुधा विधानसभेची चर्चा झालेली दिसते असं मला वाटतं.
आणि त्या चर्चेमध्ये कदाचित तुम्ही सगळ्यांनी रंजन भाऊंना आग्रह केलेला दिसतो असं मला वाटतं, बरोबर आहे का? हा, हे जर बरोबर असेल तर मला असं वाटतं की तुमची रंजन भाऊंपेक्षा तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करेल की या अशा मतदारसंघामध्ये काम करताना हा बहुसामाजिक मतदारसंघ आहे. हा काय कोणत्या एका मराठा समाजाचा, हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे, वेगवेगळ्या समाजाचा असा कॉस्मोपॉलिटन असा मतदारसंघ आहे. आणि याच्यामध्ये सर्व समाजाची नाडी ओळखणारा एखादा कार्यकर्ता म्हणून काम करण्या करणारा नेता जर त्या ठिकाणी असेल तर मला असं वाटतं की जी चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणून मी तुमचं कौतुक करेल की तुम्ही रंजन भाऊचं नाव त्या दृष्टीने इच्छुक म्हणून या ठिकाणी हेरलेलं आहे, म्हणून मी तुमचं कौतुक करेल. मला कल्पना नाही काय होणार आहे, कारण रंजन भाऊ हे आम्ही महायुतीमध्ये आहे आणि महायुतीच्या सगळ्या महायुतीमध्ये सुद्धा रंजन भाऊंना महायुतीच्या नेत्यांमध्ये सुद्धा त्यांच्या शब्दाला महत्व आहे. त्यांना एक चांगला नेता म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं.
रंजन ठाकरे आमचे मित्र आहेत. एका बँकेमध्ये मी त्यांच्याबरोबर संचालक आहोत. अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्यांचे संबंध आहेत. काल त्यांचं आमंत्रण आलं की एक मैत्रीपूर्ण मिसळ पार्टी ठेवलेली आहे. पक्षविरहित ही गेट टुगेदर आहे. त्यामुळे एवढ्या वर्षाचे संबंध आहे आणि रंजन ठाकरेंचे आमचे संबंध खूप जुने आहेत. त्यांच्या आमंत्रणावर आज आलो, मला आनंद वाटला. सगळ्या पक्षाचे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, दोन्ही राष्ट्रवादी असेल, दोन्ही शिवसेना असेल, बी जे पी असेल, सगळ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते इथे भेटले एकमेकांना. मला वाटतं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे स्नेहमिलनाचे संमेलन व्हावे, जेणेकरून समोरासमोर लढताना ती एक कटुता जी कायम निर्माण होत असते ती कुठेतरी कमी होते. आणि असे जर स्नेहमिलनाचे कार्यक्रम इलेक्शन पूर्व, इलेक्शन नंतर असे घडत गेले तर मला वाटतं मतभेद राहतील, वैचारिक मतभेद राहतील, पण मनभेद होणार नाही असं मला वाटतं. निवडणुकीचा भाग वेगळा आहे, परंतु जर आदरणीय रंजन ठाकरेंना काँग्रेस पक्षामध्ये यायचं असेल तर नक्कीच मी स्वागत करेल त्यांचं, मी शहर काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने.
राष्ट्रवादी अजित पवार गट सध्या महायुतीत असला तरी नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात रंजन ठाकरे यांनी उतरण्याची तयारी सुरू केली आहे. नाशिक मध्यची जागा महायुतीत भाजपकडे आहे. या मतदारसंघात देवयानी फरांदे आमदार आहेत. या मतदारसंघात अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीयांची मते लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळाल्याने भाजपसाठी डोकेदुखी ठरली आहे. त्यातच रंजन ठाकरेंनीही मैदानात उतरण्याचा निर्णय जाहीर केल्याने भाजप आमदारांची डोकेदुखी वाढणार आहे. आपण पाठीशी असाल तर वेळप्रसंगी संघर्ष करण्याची तयारी ठेवू असे सांगत ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना साथ देण्याचे आवाहन केले.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, प्रदेशाध्यक्ष आणि अनेक या लोकांना, नेते मंडळींना या ठिकाणी मी आग्रह केला की ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाशिक मध्यची जागा सुटली पाहिजे. शहरातल्या दोन जागांवर आम्ही आग्रह धरलेला आहे, परंतु त्याचा निर्णय पुढे लागेल. आज त्याचा निर्णय लागेलच याची शक्यता नाही, परंतु हे करत असताना अनेक मित्रांनी सांगितलं की जुन्या नाशकासारख्या भागात तुम्ही वाढलेले आहात, त्या भागात तुमचा सर्वदूर असा संपर्क आहे. नव्याने निर्माण झालेला गंगापूर रोड, कॉलेज रोड सारख्या भागात तुम्ही राहतात, तिथे तुम्ही सामाजिक आणि राजकीय काम अनेक वर्षापासून करताय. माझे अनेक सहकारी हे जुन्या नाशकामध्ये किंवा टाकळी आणि या परिसरामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि या सगळ्यांचा आग्रह लक्षात घेऊन त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत येणारी विधानसभा या ठिकाणी लढली पाहिजे. आणि म्हणून या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगतो की तुम्ही सगळे जर माझ्या पाठीशी असाल तर मी पाहिजे तो संघर्ष करायला या ठिकाणी तयार आहे. आणि आतापर्यंत आणि आतापर्यंत या प्रकारचा संघर्ष मी आपल्या सगळ्या मित्रांच्या साक्षीने आणि आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याने या ठिकाणी केलेला आहे.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, आनंद सोनवणे, निवृत्ती अरिंगळे, मुकेश शहाणे, मनोहर बोराडे, अर्जुन पगारे, संजय खैरनार, प्रमोद सोनवणे, चेतन कासव, नरेश पाटील, मनोहर कोरडे, गणेश पवार आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।